Day136of365. 16 मे 1930 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी श्री बी.के. गायकवाड यांना पत्र लिहून सर तेज बहादूर सप्रू यांच्या निमंत्रणावरून सर्व पक्षांच्या परिषदेमध्ये त्यांच्या व्यस्त कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. त्यांनी सनातनी लोकांचा अधिकृत डीसी ठराव येईपर्यंत प्रतीक्षा करण्याचा आणि त्याच्या शब्दरचनेची काळजीपूर्वक तपासणी करण्याचा सल्ला दिला. त्यानंतरच सत्याग्रह समितीसमोर सत्याग्रह स्थगित करण्याचा ठराव मांडायचा होता. याशिवाय डॉक्टर मावलंकर यांनी एकट्यांनाच सर्व श्रेय घेतल्याबद्दल आणि कुर्तकोटी यांना वगळल्याबद्दल डॉक्टर आंबेडकर यांनी आश्चर्य व्यक्त केले. हे पत्र त्यांच्या वाटाघाटी कौशल्याची आणि योगदानाचे योग्य समादर करण्याची त्यांची चिंता दर्शवते. अशा अधिक कंटेंट.